नमस्कार. सारंग हा शर्वरीचे कान भरत असतो. तो शर्वरीला सांगतो, ताई ताई तू विचार कर ना, अगं नानांना कोणी किडनॅप केलं आणि नानांना कोणी मारलं? हे आपल्या दादानेच मारलं. त्यांनी पहिले किडनॅप केलं आणि नंतर त्यांना मारून टाकलं. कोणाच्या सांगण्यावरून? तर या जानकीच्या सांगण्यावरून. तुला माहीत नाहीये ती बाई कशी आहे, ती आतल्या गाठीची आहे, ती एक नंबरची खोटारडी आहे. आपलं घर पूर्ण काबीज करायला बघते, आपलं घराची पूर्ण वाट लावायला बसली ती बाई. ते ऐकून शर्वरीला धक्का बसतो. सारंग म्हणतो, अगं तिला माहीत आहे की आता जर नाना बोलायला लागले तर नाना तिचंच नाव घेणार की जिन्यावरून मला जानकीने ढकललं. ते सत्य सत्य नाना सगळ्यांना सांगणार. त्याच्या आधीच तिने ऋषिकेशला नानांचा गेम करायला सांगितला आणि आपल्याला आपले नाना सोडून गेले ग असं रडायचं नाटक करतो. शर्वरी त्याच्या नाटकाला भुलत असते. त्यानंतर सारंग म्हणतो, बघ ना, त्या जानकीपेक्षा माझी बायको वरचढ आहे, म्हणून ती माझ्या बायकोवर जळते, माझ्या बायकोला कमी लेखण्याचा प्रयत्न करते आणि सगळं हे घर मुठीत घ्यायला बघते. आईला सुद्धा मूर्ख बनवते ग ती बाई. ती बाई ना खरंच अशी आहे तशी आहे. खूप खूप काही जानकी आणि ऋषिकेशबद्दल तिला भडकवत असतो. तेवढ्यात तिथे जानकी येते. जानकीला ते सगळं ऐकायला येतं आणि जानकीला मोठा धक्काच बसतो. त्यानंतर शर्वरी म्हणते, अशी आहे तर ही जानकी, आता मी तिची चामडी सोलल्याशिवाय गप्प बसणार नाही. तिला तिच्या या कर्माची शिक्षा मी देणार. ते ऐकून आता जानकीला धक्काच बसतो आणि जानकीला सारंगचा खूप राग येतो, कारण जानकी आणि ऋषिकेशबद्दल तो नको नको ते या सा शर्वरी वंशच्या मनात भरवत असतो. त्यामुळे जानकीला राग येतो. जानकी धावत सारंगच्या अंगावर जाते आणि त्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुमची हिंमत कशी झाली माझ्याबद्दल आणि ऋषिकेशबद्दल शर्वरी वंशच्या मनात भरवायची? अहो कुठे फेडाल ही पापं? किती किती म्हणून लावालावी करताय? अहो असं आम्ही काहीच केलं नाहीये, सांगितलंय ना, तरी सुद्धा एकाचं दोन तुम्ही शर्वरी वंशांना का सांगताय? का तुम्ही भांडणं लावण्याचं काम करताय? तेव्हा शर्वरी म्हणते, बास झाला जानकी वहिनी, बास झाली तुझी नाटकं. आता मला सगळं कळलं आहे, नानांना तुम्ही दोघांनीच मारलं आहे आणि आता तुम्ही सगळं करून सुद्धा नामनिराळ राहण्याचा प्रयत्न करताय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मी नानांची मुलगी अजून जिवंत आहे. मी तुम्हाला अशी सोडणार नाही, तुम्हाला मी तुमच्या पापाची शिक्षा नक्की देणार. तेव्हा जानकी म्हणते, शर्वरी वंश असं करू नका, तुम्ही यांच्या बोलण्यात येऊ नका, हे कसे आहेत तुम्हाला नाही माहीत आहेत, प्लीज तुम्ही असं करू नका. तेवढ्यात सुमित्रा ही अशी कलर घेऊन येते आणि होळीचं गाणं म्हणत असते, होळी रे होळी, होळी रे होळी, आणि सगळीकडे कलर उडवत असते. आता ते बघून सगळ्यांना धक्का बसतो. शर्वरी पुढे येते आणि म्हणते, आई काय करतेस हे? अगं नाना गेलेत, नाना या जगात नाहीये आणि तू रंग कसले उधळतेस?
तेव्हा लगेच सुमित्रा म्हणते, अगं जानकी, ही बघ कशी अभद्र बोलते. सणासुदीच्या काळात ही नको नको ते अभद्र बोलते. शर्वरी, असं काही बोलू नकोस हा, मी ऐकून घेणार नाही. आणि हे कुठे गेले? हे इथेच आहेत, हे येणार आहेत, हे बाहेर गेले आहेत, असं सुमित्रा म्हणते. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, अरे बापरे, आईंना वेड लागलं की काय? आता मात्र सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.